आंब्याचा सीझन आला की आम्हाला हमखास विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की मॅडम, ही गरोदर आहे तर हिने आंबे खाल्ले तर चालतील का? पेशंटला खूप आंबे खायचे असतात, ती आपल्याला विचारते, मॅडम मी आंबे खाऊ ना? आणि तिच्या सासूबाई खुर्चीत बसलेल्या थोड्या मागे सरकतात आणि सांगतात, नका सांगू, नका सांगू, आंबे खायला नका सांगू. तर असं करायची गरज आहे का? अजिबात नाही. आंबा हे खूप पौष्टिक फळ आहे आणि आंबा खाल्ल्याने काहीही त्रास होत नाही. आंब्यामध्ये vitamin A, vitamin B6, folic acid, calcium, लोह, पोटॅशियम, भरभरून अँटीऑक्सिडंट्स आणि खूप सारी एनर्जी आहे. जर गरोदरपणाच्या पहिल्या 3 महिन्यात आंबा खाल्ला तर तिला भरपूर एनर्जी मिळते, तिची मळमळ कमी होते, फोलिक ॲसिड मिळाल्यामुळे बाळाची वाढ चांगली होते, तिचा बीपी वाढत नाही, फायबर मिळाल्यामुळे तिला कॉन्स्टिपेशन सुद्धा होत नाही. फक्त आपल्याला काय करायचंय तर नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबे खायचे आहेत. केमिकलनी पिकवलेले आंबे खाल्ले तर काय होतं, डोकेदुखी होते, चक्कर येते, उलटी मळमळ होते, कधी कधी डोक्याला मुंग्या सुद्धा येतात. आणि किती प्रमाणात खायचा आंबा, तर साधारणपणे रोज एक आंबा एवढंच प्रमाण ठेवा. डायबिटीस असेल तर आंबे खाऊ नका. आणखी काय करता येईल आपल्याला, तर 2-3 तास थंड पाण्यात आंबे भिजत घालायचे, त्याचा रस काढायचा, एक वाटी रसामध्ये 2-3 चमचे तूप घालायचं आणि चिमूटभर सुंठ पावडर घालायची. असा रस प्यायल्याने तो आपल्याला बाधत नाही.